म्हाडा एकजुटीचा, अरे म्हाडा एकजुटीचा, अरे पुणे म्हाडा महासंघाचा.
नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
म्हाडाच्या भोंगळ कारभारामुळे पुण्यातील म्हाडाच्या रहिवाशांची अवस्था दयनीय झाली असून म्हाडाच्या अनागोंदी कारभारामुळे कोणी नवीन घर देतं का घर अशी नागरिकांची अवस्था झाली आहे. पुणे लोकमान्य नगर बचाव कृती समितीच्या वतीने व महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड पुनर्विकास कृती समिती येरवडा यांच्या वतीने पुणे स्टेशन येथील म्हाडाच्या इमारतीला शेकडो नागरिकांनी घेराव घातला. यावेळी नागरिकांनी म्हाडाच्या आणि राज्य शासनाच्या विरोधात जोरदार निदर्शने केली. याप्रसंगी ॲडव्होकेट गणेश सातपुते यांनी लोकमान्य नगर बचाव कृती समिती तर अजय बल्लाळ यांनी महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड येरवडा कृती समिती येथील रहिवाशांची बाजू मांडली. यावेळी नागरिकांनी पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ म्हाडाचे अध्यक्ष आढळराव पाटील, मुख्य अधिकारी राहुल समोरे यांना भेटून निवेदन दिले.
म्हाडाच्या पुणे म्हाडाच्या आत्ता कार्यालयावर जे आम्ही आत्ता आलेलो आहे, याच्यापूर्वी गेल्या दोन महिन्यापासून आम्ही पुणे लोकमान्य नगर बचाव कृती समितीच्या माध्यमातून हा लढा उभा केलेला आहे. ज्यावेळेस आम्हाला कळालं की मे महिन्यामध्ये या ठिकाणी स्थानिक आमचे जे आमदार आहेत त्या आमदारांनी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं, मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर स्थगिती दिली. तो महिना होता मे महिना, साधारण चोवीस मेच्या दरम्यान ही आमच्याकडे स्थगिती आली. ह्याच्या पूर्वीच आपण विचार केला तर आमच्या इथं ऑलरेडी रिडेव्हलपमेंटची कामं चालू झालेली आहेत. टोटल त्रेपन्न आमच्या बिल्डिंग आहेत. त्रेपन्न बिल्डिंगमध्ये एकोणपन्नास सोसायटी आहेत. एकोणपन्नास सोसायट्यांमध्ये बत्तीस आणि तेहतीस नंबरची जी बिल्डिंग आहे ती रिडेव्हलप झालेली आहे आणि पन्नास एकावन्न ऑलरेडी रिडेव्हलप दहा वर्षापूर्वी झालेली आहे. मग हा क्लस्टरचा घाट कशा करता हा प्रश्न विचारण्यासाठी आम्ही निदर्शनं केली. आम्ही आमदारांच्या कार्यालयावर गेलो, तिथं निदर्शनं केली. आमदारांना आम्ही जाब विचारला की जर तुम्हाला असं काय करायचं होतं तर लोकमान्य नगरमध्ये सगळ्या लोकांना विचारायचं होतं. आत्ता आम्ही या ठिकाणी आलेलो आहे तर पाचशे ते सातशे व्यक्तिगत पत्र आहेत लोकांची. प्रत्येक सभासदाने आम्हाला पत्र दिलेलं आहे की आम्हाला एकत्रीकरण नको, एकात्मिक विकासाची आम्हाला गरज नाही, तो शक्य नाही, कारण आमच्या त्रेपन्नच्या त्रेपन्न सोसायट्या या रजिस्टर्ड वेगळ्या आहेत. आम्ही इवन आम्ही तुम्हाला सांगतो की आमचं प्रॉपर्टी कार्डवर नाव आलेलं आहे, आमच्याबरोबर म्हाडाने कन्व्हेन्स डीड केलेलं आहे, आमच्याबरोबर म्हाडाने लीज डीड केलेलं आहे की जे नॉन ब्रेकेबल लीज डीड आहे. आमचे फ्लॅट जे आहेत ते ओनरशिपमध्ये आहेत, म्हणजे सेल डीड फ्लॅटचं झालेलं आहे. असं असताना कुणाची संमती न घेता अशा पद्धतीचे दोन हजार पंचवीस जुलैचं तेवीस तारखेचं जे धोरण आहे, बरोबर आहे, ते धोरण म्हणजे तुम्ही बावीसला केलेला जी आरला तुम्ही टॉपअप केलेला आहे, त्याला तुम्ही रिजेक्ट करून तुम्ही नवीन धोरण करताय. आणि नवीन नवीन धोरण करत असताना विचारलं कुणाला? अरे विचारलं नाही आम्हाला. अरे शंभर टक्के दुर्लक्ष केलं जात नाहीये, दादागिरी केली जातीये. कायद्याचं सुद्धा या ठिकाणी कुठेही पायमल्ली होतीये किंवा बेकायदा बेकायदेशीर पद्धतीने आणि दादागिरी, सत्ता आहे म्हणून सत्तेचा माज करण्याचं काम या ठिकाणी राज्य सरकार करतंय. संमती बोलले तुमच्या घेतलेल्या आहेत, हरकती आम्ही घेतलेल्या आहेत. त्याला काय लागतं, सूचना आणि हरकती घ्याव्या लागतात धोरण करताना. तर बोलले आम्ही केलेलं आहे. कुठल्या पेपरला बातमी आली? कुठल्या पेपरला जाहीर नोटीस आली? कुठल्याही पेपरला जाहीर नोटीस नाहीये. आम्हाला आत्ता कळतंय की जी आर आमच्या हातात आल्यानंतर बोले जाहीर नोटिसा काढलेल्या होत्या. आत्ता तुम्हाला मी सांगतो, स्थगितीचे आदेश जे दिलेले आहेत या म्हाडाने प्रत्येक सोसायटीला स्थगितीचे आदेश दिलेले आहेत. मग सूचना हरकती ज्या तुम्ही मागवल्या होत्या, नवीन धोरण तुमच्यासाठी करतोय, तर धोरण करताना आम्हाला विचारलं पाहिजे होतं की असं आपण धोरण करतोय, त्याच्यावर तुमच्या काय सूचना आहेत का, तुमच्या काय हरकती आहेत का? त्या गुप्त पद्धतीने केलेल्या होत्या. मला असं वाटतंय की राज्य सरकार आणि म्हाडा हे कुठल्या तरी एका माणसासाठी करतंय. आणि पुणे शहरामधले जेवढे मोकळे भूखंड आहेत, हा खाण्याचा, भूखंड गिळण्याचा हा जोरदार प्रयत्न चालू आहे. आणि हा प्रयत्न या ठिकाणची जी पुणे लोकमान्य नगर, नगर कृती समिती आहे आणि महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड जे आहे आणि म्हाडाच्या जेवढ्या सोसायटी आहेत त्यांना ह्या माध्यमातून अपील करतो मी, ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीची दादागिरी होतीये तर आपण सगळे एकत्र आहे, आपण एकत्र एक संघ लढू. आणि मी तुम्हाला सांगतो, हे जे धोरण आहे, ज्या पद्धतीची दादागिरी आहे ती लोकशाहीमध्ये खपून घेतली जाणार नाही. ते मी आम्ही हाणू न पाडू. आणि तुम्हाला मी सांगतो की एक लक्षात ठेवा, आमच्या सोसायट्या रजिस्टर्ड आहेत, आमच्याकडे सेल डीड आहे, आमच्याकडे लीज डीड आहे, आमच्याकडे कन्व्हेन्स डीड आहे.
सर, हेमंत रासने यांना तुम्ही काय ऐलान करणार?
आमच्या संमती शिवाय तुम्ही काही करू शकणार नाही. हे काम सुरू झालेलं आहे. नम्रपणे विनंती आहे, जे काम तुम्ही सुरू केलेलं आहे, जे आम्ही सुरू केलेलं आहे कायद्याप्रमाणे, ती स्थगिती हटवा आणि नवीन धोरण आम्हाला अमान्य नाही. या धोरणाची आम्ही होळी करणार होतो, पण आम्ही शिकलेलो आहोत, सुशिक्षित आहोत, पण या धोरणाची आम्ही चिरफाड आत्ता करणार आहोत, सामूहिक करणार आहोत. आणि तुम्ही मंडळी याला न्याय देताल. आणि त्या ठिकाणी तो जयस्वाल बसलेला आहे.
सर, हे हो सर.
तुम्हाला मी सांगतो, याच्या पुढे ते व्हाईस प्रेसिडेंट जयस्वाल आहेत, त्यांच्याकडे आम्ही सातत्याने विनंती करतोय की आम्हाला वेळ द्या. बाजू ऐकली जात नाहीये. निवेदन देतोय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, म्हाडा, आढळराव, सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या म्हाडाच्या टीमला आम्ही निवेदनं दिलेली आहेत, अधिकाऱ्यांना निवेदन दिलेली आहेत. आणि तरी सुद्धा आता इथं म्हाडावर आम्ही हल्लाबोल केलेला आहे. या ठिकाणी आता या म्हाडाच्या ऑफिसला थोड्या वेळात आम्ही घेरावा देखील घालू. आणि इथं साकोरे बसलेले आहेत, त्यांना आम्ही पत्र जयस्वालांचं पण देतोय. जयस्वाल आम्हाला वेळ देणार नसेल तर त्यांचं पत्र तिथपर्यंत पोहोचवा. त्या ठिकाणी ते व्ही पी आहेत. आणि मला असं वाटतं म्हाडा आणि राज्यकर्ते यांनी एकत्र येऊन काहीतरी घाट घातलेला आहे. हे भूखंड गिळण्यासाठी मोठी मोठी धेंड तयार केलेली आहेत. पण
सर, आमदार हेमंत रासने यांच्याबद्दल तुम्ही काय सांगणार? त्यांचं त्याच्यामध्ये काय गेम आहे?
आता हेमंत रासनेंच्या बाबतीमध्ये मी एक सांगतो, हेमंत रासनेंनी ज्या वेळेस हे निवेदन दिलं, कुणाला विचारून दिलेलं आहे? हे मला काय म्हणायचं आहे, तुम्हाला पत्र द्यायचं आहे, एकात्मिक विकास करायचा आहे, तर सोसायटीचे चेअरमन आहेत, सेक्रेटरी आहेत, त्यांना बोलवलं पाहिजे होतं, सगळ्यांची बैठक घेतली पाहिजे होतं. आणि लोकप्रतिनिधीचं काम आहे की मी चांगल्या पद्धतीचं काम करायला मागतोय, मला तुम्ही याच्यामध्ये काय अडचण करणार नाहीत ना, की योग्य आहे का? अरे तुम्ही काय ठरवणार? अरे आमच्या स्वप्नातली घरं आम्हाला बघू द्या ना. अरे सगळी आहेत ना. आणि कुठलं धोरण, कुणाला विचारून धोरण करताय, कुठल्या सूचना, कुठल्या हरकती, अजिबात नाही. सगळी फसवेगिरी आहे आणि फसवेगिरी आम्ही सहन करणार नाही. याच्या पुढे हे आंदोलन जे आहे,
सर लोक सर लोकमान्य नगरमध्ये आमदारांचा आधीपासून डोळा होता का, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
आता लोकमान्य नगरमध्ये आता आठ महिन्यापूर्वी आमदार आलेले आहेत निवडून, आणि आठ महिन्यापूर्वी निवडून आले, त्याच्या आधी मला वाटतं रवींद्र धंगेकर होते, त्याच्या आधी तिथं मुक्ता टिळक होत्या, त्याच्या आधी बापट होते, बरोबर आहे.
बरोबर.
दोन हजार नऊ पासून आम्ही प्रयत्न करतोय, बरोबर. ह्याच्यामध्ये आम्हाला असं वाटत होतं की त्या त्यावेळेस आपल्याला ह्या दो, जी धोरणं ठरवतायत, ज्या गोष्टी आपण ठरवतोय त्याच्यामध्ये आम्हाला विचारलं जाईल, आणि काही वेळेस विचारलं देखील गेलं.
माझं
पण ह्याच्यामध्ये मला असं वाटतं हेमंत रासने जे आहेत त्यांना कुणीतरी वर्ण सांगितलेलं असावं असं वाटतंय, कारण ज्या गोष्टीची आपल्याला माहिती नाही ती माहिती न घेता, पूर्व इतिहास न समजून घेता, अरे तुम्ही काय बोलताय की बोले लोकमान्य नगरची लोक काय चार दहा टाळकी एकत्र आली त्यांनी लोक एकत्र त्यांनी काय चार दहा टाळकी आहेत, या महिला उगाच आलेल्या आहेत. आणि अरे चाळीस बिल्डिंगची पत्र आहेत माझ्याकडे सोसायटींची.
चाळीस बिल्डिंग आहे, चाळीस बिल्डिंग. नुकतीच सभासदांनी भेट घेतली होती.
आणि तो काय बोलले, दोन मिनिटं ऐका विषय. आता हे म्हाडाच्या ज्या सोसायटी आहेत ना, हे लकी ड्रॉ मध्ये मिळतात. आमची जी म्हाडाची सोसायटी आहे, अरे हेमंतराव तुम्ही अभ्यास करा, ही म्हाडाची सोसायटी जी आहे ती पूरग्रस्तांची सोसायटी हो.
बरोबर आहे.
हे पुरांमध्ये जी लोक आले पूरग्रस्त होते त्यांना घरं दिली गेलेली आहेत, ही लॉटरीमध्ये आलेली नाही आहे. आणि तुम्हाला मी सांगतो, आमच्याबरोबर कन्व्हेन्स डीड झालंय, लीज डीड झालेलं आहे सोसायटी बरोबर, एवढं सोपं नाही. अरे दुसरे भूखंड बघा, पण म्हाडाचे भूखंड गिळण्याचा प्रयत्न करू नका. राज्य सरकारला सुद्धा विनंती आहे, ज्यावेळेस चार सुशिक्षित लोक रस्त्यावर येतात ना, ही जी आलेली शेकडो लोक सुशिक्षित उगाचच आलेली नाही आहेत, त्यांना त्यांचे हक्क.
तुमचा पुढचा पडाव काय राहणार सर? आता जर यांनी तुमची मान्यता बरोबर सम- हे नाही केली तर पुढचा पडाव काय राहणार आपला आता? पुढचा पडाव हा.
म्हणजे जर या प्रक्रियेमध्ये दादागिरी केली आणि या प्रक्रियेमध्ये जर काय केलं तर ह्याच्यापेक्षा आंदोलन तीव्र होईल. आता आम्ही स्वतःला फार सुशिक्षित समजतोय, पण वेळ आला आणि सुशिक्षित माणूस जर आहे ना आक्रमक झाला तर राज्य सरकारला परवडणार नाही आणि न्यायालयामध्ये पण जायची आमची तयारी आहे. तुम्हाला सांगतो, आम्ही येणाऱ्या काळामध्ये शेकडो, म्हणजे शेकडो नाही म्हणत मी, पण बरीचशी पिटिशन, रिट पिटिशन आपण हंड्रेड पर्सेंट दाखल करू. आणि तुम्हाला मी सांगतो, जर आम्ही न्यायालयात गेलो तर शंभर टक्के निकाल आमच्या बाजूने, पण का जात नाहीये तर त्याच्यामध्ये वेळ जायची शक्यता आहे. आमच्या बिल्डिंग या जवळजवळ साठ ते पासष्ट वर्षापूर्वीच्या बिल्डिंग आहेत. पाच बिल्डिंगला म्हाडाने आणि महानगरपालिकेने धोकादायक म्हणून जाहीर केलेलं आहे. बऱ्याच बिल्डिंग पडण्याच्या अवस्थेत आहेत, बऱ्याच बिल्डिंगवर आजूबाजूला रस्त्यावर जेवढी झाडं आहेत तेवढी बिल्डिंगवर झाडं आहेत, बिल्डिंगची अवस्था एवढी भयान आहे.
पण नियोजनबद्ध ती सोसायटी आहे, बिल्डिंगचं आयुष्य संपलेलं आहे, लोड बेरिंग मधलं आहे, पण तिथले रस्ते, तिथल्या बागा, तिथलं नियोजन. मी आता परवा दिवशी महाराष्ट्र हाऊसिंग बोर्डमध्ये त्या निमित्ताने बैठक आमच्या झाल्या, त्या सुद्धा गेलो. काय सुनियोजित सोसायटी आहे, कशाला लक्ष घालताय? महानगरपालिकेचे नियम आहेत ना. आणि आता नवीन जी आर मध्ये नवीन जे धोरण आहे त्याच्यामध्ये म्हणतात की आम्ही सामान्य म्हाडामध्ये वस्ती जी लोक राहणारी आहेत ते सभासदांची काळजी घेतो, म्हाडा थर्ड पार्टी म्हणून काम करेल, तुम्ही डिपॉझिट म्हाडाकडे भरा तीन तीन वर्षाचं डेव्हलपरनी, म्हणजे सभासद सुरक्षित राहील. अरे कसला सभासद सुरक्षित राहतोय? रेरा ऍक्ट आहे ना, कायदा आहे ना. महानगरपालिका पण प्रभात रोड सारख्या ठिकाणी जर प्लॅन सँक्शन करते, प्रभात रोडला नियोजन नाही आहे, ते पण सुनियोजित आहेत. वेगवेगळ्या सोसायट्या होऊ द्या, बरोबर आहे. महानगरपालिकेचे कायदे पुढच्या पन्नास वर्षासाठी आहेत, रस्ते पन्नास वर्षासाठी आहेत, साईड मार्जिन पन्नास वर्षासाठी आहेत.
सर माड्या सर माड्या सर माढ्यामध्ये तुम्ही काहीतरी करोडो रुपये तुम्ही तिथे जमा पण केले तिथं
आमच्या आमच्या येरवड्याच्या पण हाऊसिंग बोर्डमध्ये
हा, त्याच्यामध्ये आता तुमचा पण विषय सांगतो की याच्यामध्ये ह्यांच्याकडे सोसायट्या ज्या आहेत, आता आमच्याकडे सुद्धा आत्ता दोन सोसायट्यांनी अप्रुव्हल घेऊन प्रीमियम भरलंय, प्रीमियम भरून म्हाडाने एनओसी दिलेली आहे.
तुम्ही तिथं. हां.
यांच्या इथे सुद्धा प्रीमियम भरलेलं आहे, म्हाडाने एनओसी दिलेली आहे.
प्रीमियम आम्ही दीड करोड रुपये प्रीमियम लोकांनी भरलेला आहे. दीड करोड हा पाच करोडचं प्रीमियम केलं, त्यातलं एक प्रीमियम एक एक पट प्रीमियम भरलेला आहे.
अरे एका डेव्हलपरनी पाच कोटी.
प्रीमियम भरून लोकांनी बिल्डिंग खाली केलेले आहेत. बिल्डिंगची अवस्था पाहिली तर अगदी दानशा झालेली आहे. म्हणजे लोक आता पावसात त्या चार स्लॅब पडले. आता या पावसात आम्ही म्हाडाला लेटर दिले, म्हाडाने निवेदन दिले, कॉर्पोरेशननी लेटर पाठवले की तुम्ही तुमच्या बिल्डिंग खाली करा, आम्ही तुमची जबाबदारी घेत नाहीत म्हणून. असं असताना जर तुम्ही आमचं आम्ही सगळं प्रपोजल तुमच्या नियमाप्रमाणे आम्ही सँक्शन करतोय आणि तुम्ही अचानक येता आणि आता हा नियम आहे, आता हा नियम घ्या, आता हा नियम आहे, आता तो नियम घ्या, हे धोरण अगदी आमच्यासाठी एकदम घातक आहे. आणि हे धोरण घेताना तुम्ही शंभर शंभर टक्के आम्हाला विचारलं धोरण, तुम्ही कुठला तरी एक लेआउट दाखल करता, लेआउट दाखल करता आणि म्हणता हा लेआउटला मान्य मान्यता द्या, असं होणार नाही. आम्हाला जो एक महाजनांनी जो आर्किटेक्ट आहेत म्हाडाचे त्यांनी लेआउट दिला तो आम्हाला शंभर टक्के मान्य नाही. अजितदादांबरोबर परवा आमची मिटिंग झाली, त्यांना पण आम्ही स्पष्ट सांगितले, दादा हे जे लेआउट तुम्ही करतायत तिथल्या नागरिकांना विश्वासात घेऊन लेआउट फायनल करा, त्याशिवाय तुम्ही करू शकत नाही. दादांनी पण आम्हाला प्रॉमिस केले की आम्ही तुमची बैठक लावू सगळ्यांना. तरी असं व्हायला पाहिजे. आमची तर काही शंभर मीटरचा भाग आहे, शंभर मीटरचा भाग तो पण तुम्ही त्या विचारात घेतला पाहिजे. या लेआउटमध्ये तो कसा एकत्र करता येईल, जिथं गार्डन आहे तिथं तो लेआउट घ्या, तिथं त्या लोकांना त्याचं शिफ्ट करा, असं करून सगळ्यांना विश्वासात घेऊन केलं पाहिजे. हे न करता तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे बिल्डर येऊन वेगवेगळे जर असे जर तुम्ही बिल्डर राहून जर तिथं करत असाल तर आम्हाला खरंच हानिकारक आहे. आणि कुठला बिल्डर याच्यात स्वतःच्या प्रॉफिट प्रमाणेच करणार, तो आमच्या लोकांना विचार करणार नाही. आमच्या लोकांना तुम्ही तीन एफ एस ए दिलाय, साठ टक्के अँसिलरी रेट दिलाय, तो जर लोड केला तर आम्हाला पाच पाच चार चार पट मिळू शकतं, याचा पण तुम्ही विचार करा. आणि हे सगळं धोरण तुम्ही आम्हाला विचारात घेऊन करा. आमची महत्वाची मान्य आमची मागणी ही आहे तुमच्याकडे.
आमदारांनी
त्याच्यामध्ये तुम्हाला एक सांगतो मी दोन मिनिटं. आता म- हे काय करतात, हायकोर्टचा आणि सुप्रीम कोर्टचा हे देत आहेत की त्याप्रमाणे आम्ही नवीन धोरणामध्ये उल्लेख केलेला आहे. आता मोतीलाल नगरमध्ये सुद्धा आहे ना की त्यांनी एकात्मिक एकात्मिकतेचं हे केलं, ते क्लस्टरच्या बाबतीमध्ये केलं, पण मोतीलाल नगरमधले जे सभासद आहेत ते टेनंट आहेत, आम्ही फ्लॅटचे ओनर आहोत, बरोबर आहे. आमची सोसायटी हा फरक आहे.
ओके, हां हां हां.
कायद्याने गेलो तर आमची म्हणजे सक्सेसफुल आम्हालाच मिळणार आहे, यश आम्हाला मिळेल. पण अजून पण बघा, कायद्याकडे आम्हाला पाठवू नका, लोकशाही पद्धतीने आम्ही मागणी करतोय. तर आम्हाला जी आता बोलते स्थगिती हटवा आणि आमचं म्हाडाच्या जेवढ्या सोसायट्या आहेत महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामधल्या सगळ्या सोसायट्या वाचवा, एवढीच विनंती करण्यासाठी आलेलो नाही. पत्र आम्ही देऊन येतो, त्यांच्याशी बोलतो. आणि या दोन हजार तेवीसला जुलैला बा तेवीस तारखेला दोन हजार पंचवीस जुलैला जे धोरण राज्य सरकारने जाहीर केलेले म्हाडासाठी, त्याचा या ठिकाणी जाहीर धिक्कार, धिक्कार, धिक्कार.